नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज पुन्हा एकदा आपल्या या लाईव्ह व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, जी शेवंती लागवड केली, निश्चितच त्या शेवंती लागवड केल्यानंतर बारा पंधरा किंवा वीस एकवीस दिवसानंतर कळी का खुडणं गरजेचं आहे. निश्चितच तुम्ही पाठीमागे बघत असाल की निश्चितच जे कळी खुडणीचं काम चालू आहे तर का खुडणं गरजेचं आहे, तर निश्चितच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यासाठी निश्चितच अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, आपल्या चॅनलला फॉलो का करायचं, कारण ह्या शेती संदर्भात ज्या फुलांच्या संदर्भातलं जे पीक आहे शेवंती पिकाचे बरेचसे व्हिडिओ आपल्या या चॅनलला येणार आहेत. त्यामुळे निश्चितच अजून माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा की जेणेकरून चांगल्या पद्धतीमध्ये आपल्यापर्यंत ही माहिती प्रथमतः पोहोचेल. त्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करायचे. तर ही कळी का खुडायची मित्रांनो, कारण कळी खुडल्यानंतर जे झाड आहे या ठिकाणी तुम्ही जे झाड बघताय तर ह्या झाडाची ग्रोथ वाढ ही चांगल्या पद्धतीने होत असेल. पण निश्चितच तुम्ही म्हणशाल क शेंडा खोडल्यानंतर वाढ ही थांबणार आहे, तर शंभर टक्के मित्रांनो वाढ थांबणार आहे. पण वाढ थांबणार आहे पण निश्चितच जे फुटवे निघणार आहे निश्चितच या ठिकाणी जे खालून जे खालून जे फुटवे निघणार आहे हे चांगल्या पद्धतीमध्ये निघणार आहे. निश्चित त्याचा फांद्यांची संख्या असेल, फुटव्यांची संख्या आहे ही चांगल्या पद्धतीमध्ये निघणार आहे की जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा हा चांगल्या पद्धतीमध्ये होणार आहे. निश्चितच त्याचा फायदा निश्चितच जे फांद्यांचं जे शेड्यूल आहे, जे फांद्यांचं प्रमाण आहे हे जास्त प्रमाणात निघाल्यामुळे आपल्याला फुलांची संख्यासुद्धा जास्त प्रमाणात निघणार आहे आणि फुलं जास्त निघाल्यामुळे निश्चित आपला मालसुद्धा जास्त प्रमाणात निघणार आहे. त्यामुळं जी कुठलीही शेवंती असेल, तुमच्याकडं सेंट व्हाईट असेल, भाग्यश्रीसुद्धा असेल, येलो असेल, त्याच्यानंतर मॅग्ना ऑरेंज असेल, तर या सर्व पिकांना आपल्याला या ठिकाणी शेंडा कट आपल्याला हा कंपल्सरी करायचा आहे की जेणेकरून फुटव्यांची वा संख्या वाढली पाहिजे म्हणून या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बाकीचं याच्या पाठीमागील कुठल्याही प्रकारचं सायंटिफिक नाही आहे. शेंडा खोडल्यानंतर आपल्याला याची फांद्यांची संख्या वाढणार आहे आणि उत्पादन चांगल्या पद्धतीने निघावा म्हणून यासाठी आपल्याला हे शेंडा खोडायचा आहे. निश्चितच त्यासाठी आपल्याला हे फायदेशीर आहे आणि या ठिकाणी स्प ते आपल्याला या ठिकाणी प्लॅनिंग करून घ्यायचे की जेणेकरून फुटव्यांची संख्या वाढण्यासाठी आपल्याला महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचा आहे. आणि हो, निश्चितच या ठिकाणी वॉटर सोल्युबलयुक्त ज्या ग्रेड असतील, बारा एकसष्ट असेल, एकोणीस एकोणीस आहेत, ते सुद्धा आपल्याला कंटिन्युटी ठेवायच्या. ज्या महत्त्वाच्या ज्या ग्रेड आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी कंटिन्युटी ठेवू शकतो. म्हणजे ह्या पद्धतीमध्ये प्लॅनिंग करा. अजून फांद्यांची संख्या, फुटव्यांची संख्या वाढेल हे आपल्याला खूप करणं गरजेचं आहे. कारण आपण जो बेड ठेवलेला आहे हा बेडच आपण त्यासाठी मोठा ठेवलेला आहे की जेणेकरून आपल्याला झाडांचे फांद्यांची संख्या जास्त प्रमाणामध्ये कशा पद्धतीने मिळेल, उत्पादन कशा पद्धतीने चांगलं मिळेल, त्यासाठीचा हा प्रयत्न आहे. तर अशा पद्धतीमध्ये जे कळी का खुडावी याच्या पाठीमागील जे कारण असेल ते आपल्यासमोर एक मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि निश्चितच ते तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा आहे. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.